सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड साहेबलाल वस्ती येथे काल रात्री 12 वाजण्याच्या सुमारास एक 25 वर्षीय युवक विहिरीत पडल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनास्थळी अग्निशामक दल व पोलीस दाखल झाले असून मागील 2 तासापासून अग्निशामक दलाकडून शोध सुरू आहे. अद्यापपर्यंत युवकाची बॉडी मिळालेली नाही. सदरील युवक पानमंगरूळ येथील असल्याचं बोललं जात आहे.